आपण विविध सण आणि उत्सव साजरे करत असताना आपल्या घराची आणि परिसराची आवर्जून स्वच्छता करत असतो. त्याच पद्धतीनं आपल्या गावाच्या सार्वजनिक ठिकाणांची, मंदिरे किंवा शाळेच्या इमारती, ग्रामपंचायत इमारत या परिसरातील स्वच्छता केल्यानेही निश्चितच गावात आरोग्यमय वातावरण तयार होत असते आणि हा सण साजरा करत असताना होणारा आनंद हा नक्कीच द्विगुणित होत असतो. आमच्या वयगाव गावामध्ये होळी आणि धुळीवंदन या सणांचा औचित्य साधून स्थानिक ग्रामस्थांच्या माध्यमातून एक छोटंसं अभियान राबवण्यात आलं, ज्यामध्ये गावातील मंदिरे आणि सार्व सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता करण्यात आली. यामध्ये प्रामुख्याने प्लास्टिक गोळा करून त्याचे विलगीकरण करण्यात आले आणि त्याची विल्हेवाट ग्रामपंचायतच्या माध्यमातून लावण्यात आली. त्याचबरोबर सार्वजनिक ठिकाणी पडणारा पालापाचोळा हा शेतीच्या कामासाठी वाहून नेण्यात आला आणि या परिसराची उत्तम प्रकारे स्वच्छता करण्यात आली. गावामध्ये साजरे होणारे सण उत्सव आणि विविध अभियानांच्या माध्यमातून गावचा स्पर्धात्मक सहभाग याच्या पार्श्वभूमीवर गावामध्ये अशी स्वच्छता श्रमदाने ही वारंवार लावली जातात आणि त्यामुळे गावातील आरोग्यदायी वातावरण हे कायम टिकून राहते. या श्रमदानांमध्ये गावातील ज्येष्ठ नागरिकांसोबतच लहान मुले आणि तरुण वर्गसुद्धा मोठ्या प्रमाणात सहभागी होत असतो आणि ही खरंचच खूप आनंदाची आणि अभिमानास्पद गोष्ट आमच्या वयगाव गावासाठी आहे.
या ठिकाणी गावचे पोलीस पाटील सदाशिव वाडकर यांनी संकलन केलेलं प्लास्टिक ग्रामपंचायतीचा जो मुख्य जोहळा आहे त्या जोहळ्यामध्ये अशा पद्धतीनं संकलित करून ज्याच्यामध्ये फक्त प्लास्टिकच्या बाटल्या वेगळ्या केल्या जातात आणि पूर्ण प्लास्टिकचं वेगळं संकलन केलं जातं आणि हे संकलन नंतर ग्रामपंचायतीमध्ये देऊन ग्रामपंचायत त्याची प्रोसेसिंग करण्यासाठी वाईला पाठवत असतं. द्या प्लास्टिक भंगार बाटली.